मागच्या भागात आपण पाहिले की सुनैनाने संतोषला तिच्या गरोदरपणाबद्दल सांगितले होते. त्यानंतर पुढे संतोष म्हणाला की मला हे माहीत आहे. सुनैना म्हणाली, कसे? संतोष म्हणाला की मी या खोलीत आलो तेव्हा या बाहुल्या खोलीभर ठेवलेल्या होत्या. हे पाहून लहान मुलाला सुद्धा समजेल काय प्रकरण आहे. आणि मग मी वकील आहे असं संतोषने मोठ्या उत्साहानं सांगितलं. सुनैना म्हणाली, तू खुश आहेस ना? संतोष म्हणाला, मग काय करू? मी नाचू का? मी ढोलकी वाजवायची? आणि तरीही तुझी आई होण्याची इच्छा होती जी आता पूर्ण झाली आहे. आणि दुसरे म्हणजे तू नुकतीच गरोदर झाली आहेस, मूल झाले नाही. आणि मग त्याच वृत्तीने तो बाथरूममध्ये गेला आणि पुन्हा एकदा सुनैनाच्या स्वप्नांचा चुराडा झाला. सुनैनाला संतोषच्या जवळ जाण्याची जी आशा होती ती त्याच्या पायाखाली चिरडली गेली. आता सुनैनाची एकच आशा होती की तिने मुलाला जन्म दिला तर कदाचित संतोष कुठेतरी जाऊन तिला स्वीकारेल. सुनैनाचा आनंदही संपला होता आणि आता ती निवडलेल्या मार्गावरून परत जाऊ शकत नव्हती. या मुलाची इच्छा नसतानाही आता ती आपल्या मुलापासूनची आशा गमावत होती. तिला समजत नव्हते की संतोष हा कसा नवरा आहे, ना कशाबद्दल आनंदी ना कशाबद्दल उत्साह. त्याला फक्त एक अभिमान आहे. मला माहीत नाही की तो कसा आहे, ना त्याचे दिसणे इतके चांगले आहे की प्रत्येक मुलगी त्याच्या प्रेमात पडेल. वकील असल्याचा अभिमान आहे का? मग असे बरेच लोक वकील आहेत आणि वकिलापेक्षा मोठा तर कोर्टाचा न्यायाधीश असतो. मग तर तोही आपल्या बायकोला मारपीट करत असेल. आता सुनैनाचे दिवस सुरळीत जात होते. सासरच्या मंडळींनी सुनैनाची खूप काळजी घेतली, पण संतोषने एकदाही सुनैनाच्या मनाची अवस्था जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. सुनैनाला कधीकधी चाट फुलकी खावीशी वाटायची आणि इतर अनेक बाहेरच्या गोष्टी, पण हे सर्व तिच्या आणि मुलाच्या आरोग्यास हानी पोहोचवते. यामुळे तिच्या सासू सासऱ्यांनी तिला ते दिले नाही. आणि अशा वेळी फक्त नवराच असतो जो प्रत्येकाच्या नजरेत गुपचूप बायकोची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. ती इच्छा रात्री 3 वाजता आईस्क्रीम खाण्याची असली तरीही. पण सुनैना प्रत्येक वेळी विचार करायची की आता संतोषला माझी काळजी नसेल, नाहीतर निदान त्याच्या भावी मुलाची तरी असावी. पण संतोष रोज ऑफिसमधून घरी यायचा, त्याच्या खोलीत जाऊन तोंड आणि हात धुवायचा आणि एकत्र बसून जेवायचा आणि रात्री उशिरापर्यंत केसच्या फाईल्स वाचायचा. आता परिस्थिती अशी झाली होती की जो संतोष रोज रात्री सुनैनाच्या जवळ यायचा आणि तिच्यासोबत बेड शेअर करायचा, तो सुनैना गरोदर राहिल्यामुळे आता तिच्या अधिक दूर राहत होता. संतोषपासूनचे वाढते अंतर पाहून आता सुनैनालाही हे मूल ओझं वाटू लागलं. आता हे मूल केव्हा बाहेर पडेल असा प्रश्न तिलाही पडला होता. त्यामुळे तिच्यात आणि संतोषमधलं अंतर संपेल. आता सुनैनाला 8 महिने उलटून गेले होते, पण संतोष अजूनही तसाच होता. त्याला ना सुनैनाची काळजी होती ना आपल्या भावी मुलाची. इतकं की जेव्हा जेव्हा सुनैनाला कोणतीही अडचण किंवा समस्या असायची तेव्हा तिची सासू, नणंद किंवा जेठानी तिला डॉक्टरांकडे घेऊन जायच्या, पण संतोष जात नव्हता. एके दिवशी सुनैनाच्या बालपणीच्या मैत्रिणीने ऐकले की ती गरोदर आहे, तर ती तिला भेटायला आली होती. तिचे नाव मनिका. इतक्या दिवसांनी सुनैनाला पाहून तिला खूप आनंद झाला आणि सुनैनालाही मनिकाला भेटून बरे वाटले. दोघेही खूप बोलल्या आणि संभाषणादरम्यान सुनैनाची व्यथा मनिकासमोर आली. मनिका म्हणाली की तू मला किंवा इतर कुणाला एवढ्या मोठ्या गोष्टींबद्दल का सांगितले नाहीस? हे सर्व तू एकटीने का सहन केलेस? आणि तरीही तुला का त्रास होतोय? आणि जर तुझ्या आणि संतोषमध्ये प्रेम नाही तर तू या मुलाला का जन्म देते आहे?
तुझ्यासोबत येणाऱ्या या चिमुकल्याचा जीव तू का धोक्यात टाकतेस? सुनैना म्हणाली की नाही, तसं नाही, या मुलामुळेच माझं आणि संतोषचं नातं घट्ट होईल. मनिका म्हणाली, असं कसं? सुनैना म्हणाली की जेव्हा मी संतोषला मुलगा होईल तेव्हा तो माझ्यावर खूप प्रेम करू लागेल, मग आमच्यातील सर्व अंतर संपेल. मनिका म्हणाली की तुला मुलगी नाही तर मुलगा होईल हे कसे कळले? तुम्ही तपासले का? आता तुला फक्त मुलगाच का हवा आहे? सुनैना म्हणाली, अरे नाही नाही, मी चेक नाही केले, वेडी आहेस का? हा गुन्हा आहे आणि मुलगा मला नाही तर संतोषला हवा आहे. मनिका म्हणाली की संतोषने हे तुला सांगितलं? सुनैना म्हणाली की हो, जेव्हा मी त्याला सांगितले की मला आई व्हायची आहे तेव्हा तो म्हणाला की त्याला मुले खूप आवडतात, म्हणून मी त्याला फक्त एक मुलगा द्यावा आणि म्हणूनच मी आई बनण्याचा निर्णय घेतला. मी मुलाला जन्म देईल आणि त्या बदल्यात तो मला त्याचे प्रेम देईल. सुनैनाकडून हे सर्व ऐकून मनिका वेडी झाली. बँकेत मॅनेजर पदावर असलेली एवढी शिकलेली मुलगी हे सगळं बोलत आहे यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिचा राग आता आटोक्याच्या बाहेर आला होता आणि ती अचानक ओरडली, सुनैना, तू वेडी झालीस का? की आईवडिलांच्या घरीच डोके सोडून सासरच्या घरी आली होती? हे सगळं काय बोलते तू? मुलगा आणि मुलगी असा भेद कधीपासून करायला लागलीस? आणि तुझा नवरा वकील आहे ना, त्याने काय वकिली केली आहे? आणि तो कोणत्या शतकात जगतोय? आणि कोणत्या वकिली पुस्तकात लिहिले आहे की मुलगा झाल्यास नवरा तुझ्यावर जास्त प्रेम करेल आणि मुलगी झाली तर नाही? आणि मॅडम मला सांग, तुझ्या पोटात मुलगा आहे की नाही याची कोणतीही तपासणी तू केली नाही. तू फक्त कल्पना केली आहे की हो, माझ्या नवऱ्याला मुलगा हवा आहे म्हणून मला मुलगा होईल. तुम्ही देव आहात का? तुझा नवरा आणि तुला जे पाहिजे ते तुला मिळेल. तुम्ही इतकी चांगली कामे केलीत का की देव तुम्हाला अपेक्षित फळ देईल? अरे थोडंही चांगलं काम केलं असतं तर एवढ्या नीच आणि नीच विचारांचा नवरा मिळाला नसता तुला. एवढं सुशिक्षित आणि स्वतः वकील असूनही अशा रूढिवादी विचाराने कोण जगत आहे? अरे त्याला वकील म्हणायलाही लाज वाटते. आणि तूच सांग, तुझ्या नवऱ्याच्या प्रेमात तू वेडी झाली आहेस का? बरोबर काय, अयोग्य काय समजत नाहीयेस? तू स्वतः तुझ्या नवऱ्याला ज्या गोष्टींसाठी आवाज उठवायला पाहिजे त्या गोष्टीला तू त्याला सपोर्ट करत आहेस. असे करून तो आधीच पापी आहे आणि तू त्याला साथ देऊन त्याच्या पापाचा भाग का बनत आहे? आणि तू कधी विचार केला आहे का की तुला मुलगी झाली तर त्या छोट्या आयुष्याचे काय होईल? तिला मारणार का? कारण तुझ्या नवऱ्याला मुलगा हवा आहे म्हणून तू मुलाला जन्म देणार आहेस आणि तुला मुलगी झाली तर तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करणार नाही, मग तू या मुलीचं काय करणार? सुनैना गप्प बसून मनिकाचं ऐकून घेत होती. मनिका म्हणाली की तुला हवं असेल तर मी जे बोलले त्याबद्दल वाईट मान, पण तरीही एक गोष्ट विचार कर की माणसाने कधीही केवळ आपल्या निर्णयाच्या सकारात्मक परिणामांचा विचार करू नये, नकारात्मक गोष्टींचाही विचार करावा. परिणामासाठी तू पण तयार असशील. मग मनिका म्हणाली की आता तुझी विचारसरणी बदलली आहे आणि मी इथे माझ्या जुन्या मैत्रिणीला भेटायला आले होते. सुनैनाचे न ऐकता मनिका तिथून निघून गेली. पण निघताना सुनैनाचे डोळे उघडले. तिने तिच्या नवऱ्यावरच्या प्रेमाची पट्टी काढली होती. सुनैनानेही आता ठरवलं होतं की मुलगा असो वा मुलगी, ते माझेच मूल असेल, माझाच एक अंश असेल.
संतोष तिला स्वीकारेल की नाही? मी त्याला माझ्यापासून कधीच दूर जाऊ देणार नाही. मी संतोषचे प्रेम मिळवण्याचा जितका प्रयत्न केला आहे तितकेच पुढच्या मुलाच्या जन्मापर्यंत मी थोडा वेळ थांबेन. या मुलाच्या जन्मानंतरही संतोष बदलला नाही तर आता पुढे मी माझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्यासाठी मला संतोषपासून वेगळे व्हावे लागले तरी चालेल. दिवस निघून गेले आणि सुनैनाच्या प्रसूतीची वेळ जवळ येऊ लागली. घरी सगळे खूप खुश होते आणि थोडे काळजीतही होते. एके दिवशी रात्री अचानक सुनैनाच्या पोटात प्रचंड दुखू लागले. तिने संतोषला उठवले आणि काही वेळातच सर्वांनी तिला दवाखान्यात नेले, जिथे डॉक्टरांनी सांगितले की सुनैनाची प्रकृती ठीक नाही आणि मुलाला बाहेर काढण्यासाठी आम्हाला लवकरच ऑपरेशन करावे लागेल. आता सुनैना आणि मुलाच्या आयुष्याचा प्रश्न होता, त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना ते योग्य वाटले आणि त्यांनी ऑपरेशनची सर्व औपचारिकताही पूर्ण केली. आता फक्त येणाऱ्या मुलाच्या हसण्याची वाट बघायची होती आणि काही वेळाने सगळ्यांना या किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले की ऑपरेशन यशस्वी झाले आहे आणि आता तुमची सून आणि नाती दोघेही ठीक आहेत. तुमची सून शुद्धीवर येईल, मग तुम्ही प्रत्येकजण जाऊन तुमच्या सून आणि नातीला भेटू शकता. सुनैनाला मुलगा नाही तर मुलगी झाली होती आणि त्यामुळे सुनैना आणि त्यांच्या जन्मलेल्या मुलींना न पाहता संतोष लगेच घरी परतला. सुनैनाच्या सासरचे लोकही खुश होते, पण फारसे नव्हते, कारण सुनैनाचे हे पहिलेच अपत्य होते. त्यामुळे सगळ्यांना पहिले मूल झाल्याचा आनंद झाला, पण कुठेतरी सुनैनाच्या पुढच्या मुलाला मुलगा होईल अशी सगळ्यांची अपेक्षा होती आणि विशेषतः सुनैनाच्या सासूबाईंना ही आशा होती. काही वेळाने सुनैना शुद्धीवर आली आणि परिचारिकेने घरातील सर्व सदस्यांना सुनैनाला भेटायला बोलावले. जेव्हा सुनैनाने डोळे उघडले तेव्हा तिच्यासमोर संतोष वगळता सासरचे सगळेच होते. तिने आजूबाजूला पाहिलं पण संतोष दिसला नाही. तिला वाटलं की कदाचित त्याला मला आणि त्याच्या मुलाला एकट्याला भेटायचं असेल, म्हणूनच तो सगळ्यांसोबत आला नसेल. मग सगळ्यांनी सुनैना आणि बाळाचा चेहरा पाहून अभिनंदन केलं. आनंद आणि चमक पाहून सुनैनालाही वाटले की कदाचित तिला मुलगा झाला असेल. तिने सासूला विचारले, आई संतोष कुठे आहे? तेव्हा तिच्या सासू सासऱ्यांचे तसेच संपूर्ण कुटुंबाचे डोळे खाली झुकले आणि मग नर्सने मुलाला मागून आणले आणि सुनैनाच्या मांडीवर दिले. सुनैनाने त्याला खूप प्रेमाने मिठी मारली आणि मग तिच्या पूर्ण प्रेमाने त्याचे चुंबन घेतले. मग सुनैनाची सासू तिच्या जवळ आली आणि तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, काही हरकत नाही सुनैना, पुढच्या वेळी तुला नक्कीच मुलगा होईल. आणि मग सुनैना तिच्या सासूकडे आश्चर्याने पाहू लागली. आणि जेव्हा तिने आपल्या बाळाचे कपडे काढले आणि पाहिले की तिने मुलाला नाही तर मुलीला जन्म दिला आहे आणि आता तिला समजले की संतोष इथे सगळ्यांसोबत का नाही आणि सुनैनाची सगळी मेहनत व्यर्थ गेली. पण तिने या गोष्टीसाठी आपल्या मुलीला दोष दिला नाही, उलट तिला देवाने ही सुंदर देणगी दिली याचा तिला आनंद झाला. नाहीतर मूल न होण्याचं दुःख त्या स्त्रियांना विचारा ज्यांना कधीच मूल होत नाही, जे आई बनू शकत नाही. पण मी नशीबवान आहे की मला आई होण्याचा आनंद देवाने दिला आहे. आणि तिला मुलगा नाही तर मुलगी झाली याचा काहीच पश्चाताप नव्हता. आता घरी जाऊन संतोषशी समोरासमोर बोलायचे हे तिनेही ठरवले होते.
पण यासाठी वेळ आली नव्हती, कारण सुनैनाने ऑपरेशनद्वारे मुलाला जन्म दिला होता, ज्यासाठी तिला काही दिवस रुग्णालयात राहावे लागले होते. 3 ते 4 दिवस झाले आणि आता सुनैना आणि बाळ दोघेही ठीक होते. त्यामुळे डॉक्टरांनी सुनैनाला घरी जाण्याची परवानगी दिली. पण निघताना त्यांनी सुनैनाला सांगितले की तिची आणि तिच्या बाळाची खूप काळजी घे, कारण तिच्या प्रसूतीमध्ये एक समस्या आली होती. कारण सुनैनाने तिच्या शेवटच्या दिवसात खूप ताण घेतला होता, जो तिच्यासाठी आणि न जन्मलेल्या मुलासाठी योग्य नव्हता. त्यामुळे डॉक्टरांनी सुनैनाला कोणत्याही प्रकारचा ताण घेऊ नये म्हणून स्पष्ट मनाई केली होती आणि स्वतःची आणि मुलीची वेळोवेळी तपासणी वेळेवर करत राहा असेही सांगितले. सुनैनानेही ठरवले होते की आता ती आपल्या मुलीला कोणाचाही त्रास होऊ देणार नाही. कदाचित सुनैना पत्नी म्हणून जे धाडस दाखवू शकली नाही ते तिने आई बनून दाखवले. आता पुढे काय होणार हे सुनैनाच्या घरी गेल्यावरच कळणार होते. सुनैना घरी पोहोचल्यावर बँडच्या तालावर तिचे स्वागत करण्यात आले. तिलाही आपल्या मुलीसाठी हे सगळं बघून खूप बरं वाटत होतं. या आनंदात एकच गोष्ट हरवली होती, ती म्हणजे संतोष, जो आपल्या 4 दिवसांच्या मुलीला पाहण्यासाठी त्यांच्या खोलीतून खालीही आला नव्हता. संतोषच्या या कृतीने संतोषचे आईवडील आणि इतर सर्वांनाच खूप लाज वाटू लागली होती. पण काय करणार, लहान मूल असते तर शिव्या देऊन त्यांचा मुद्दा पूर्ण केला असता, पण जो स्वतःच मूल होण्यासारखा असेल तर कोणी त्याला काय म्हणेल. सुनैना हॉस्पिटलमध्ये असताना आजीने संतोषला समजावण्याचा प्रयत्न केला होता, पण संतोषला समजणार नाही हे तिलाही माहीत होतं. आणि आता सुनैनाच्या या सर्व अवस्थेसाठी आजी स्वतःलाच दोष देत होती. सुनैनाची खोली वरच्या मजल्यावर होती, ज्यासाठी तिला जिने चढावे लागणार होते आणि डॉक्टरांनी काही दिवस सुनैनाला हे सर्व करण्यास मनाई केली होती. त्यामुळे सुनैना अनेक दिवस आजीच्या खोलीत होती. पुन्हा सुनैनाने संतोषशी बोलायची संधी सोडली. आता संतोषही सुनैनाला टाळू लागला. तो कधी येतो आणि जातो हेही सुनैनाला कळू देत नव्हता. आता तिला लवकरात लवकर संतोषशी बोलायचं होतं, पण संतोषला तिला भेटायचे नव्हते. वेळ आपल्या गतीने पुढे सरकत होता आणि आता सुनैना हॉस्पिटलमधून घरी येऊन 10 दिवस झाले होते. सुनैनाच्या सासूबाई म्हणाल्या की आता बाळाचे नाव ठेवू, ज्यावर सुनैनानेही होकार दिला. पण ही गोष्ट अजून संतोषसमोर झाली नव्हती. असं असलं तरी संतोषने ही मुलगी स्वीकारली नसल्यामुळे तो तिच्या नामकरण समारंभालाही येणार नाही हे सुनैनाला माहीत होतं आणि मग मी त्याच्याशी बोलू शकणार नाही. सुनैनाला हवे असते तर ती संतोषला संपूर्ण कुटुंबासमोर शिवीगाळ करू शकली असती आणि तिला पाहिजे ते बोलू शकली असती. पण सुनैनाला एका व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबाला ते आणडायचा नव्हता, कारण या सगळ्यात कुटुंबाचा काय दोष होता. त्यामुळे सुनैनाने हे प्रकरण स्वतःपुरते आणि संतोषपुरते मर्यादित ठेवायचे ठरवले आणि योग्य संधीची वाट पाहू लागली. सुनैनाच्या मुलीचेही नामकरण झाले आणि तिची आत्या शिवानीने तिचे नाव सानिका ठेवले होते. सर्वांना हे नाव खूप आवडले. आपल्या मुलीच्या या खास दिवशी संतोष येईल असे सुनैनाला वाटले नव्हते, पण तो आज तिथे होता. पण तिथे असूनही तो तिथे नव्हता. तो तिथे केवळ नावानेच उपस्थित होता, जेणेकरून बाहेरील लोक चार गोष्टी करू नये.
पण त्यांनी आपल्या मुलीला एकदाही पाहिले नाही. कोणत्याही कामात आनंद व्यक्त केला नाही. आनंदाचे वातावरण होते. सगळे गात होते, नाचत होते. सगळ्यांचे लक्ष इकडे तिकडे वळले होते आणि सुनैनाची तब्येत बरी नव्हती आणि ती सानिकाच्या शेजारी बसली होती. दरम्यान सुनैनाला खूप तहान लागली. तिला वाटले की सर्वजण नाचण्यात आणि गाण्यात व्यस्त आहेत, मग मी त्यांना एक ग्लास पाण्यासाठी कशाला त्रास देऊ, मी स्वतः घेईल. आणि सानिकाला तिथे सोडून ती निघून गेली. संतोषसुद्धा सानिकाच्या पलीकडे बसला होता, पण तो सानिकाकडे बघतही नव्हता. तो फक्त वेळ घालवत होता की हे सगळं संपलं की इथून निघून जावं. दरम्यान ती नाचत असताना एका मुलीची ओढणी सानिकावर पडली आणि तिचा संपूर्ण चेहरा त्या ओढणीने झाकला गेला आणि श्वास घेता येत नसल्यामुळे ती आपले हातपाय थरथरू लागली आणि गाण्याचा आवाज इतका जोरात होता की सानिकाचा रडण्याचा आवाज ऐकू येऊ शकत नव्हता. तिचा रडण्याचा आवाज ऐकू आला नाही, पण संतोष सानिकाच्या शेजारीच बसला होता, पण त्याने एकदाही तपासलं नाही की सानिका ठीक आहे की नाही. पाणी पिऊन सुनैना किचनमधून येताच सानिकाला श्वास घेता येत नसल्यामुळे तिने लगेच धावत येऊन बाळाच्या चेहऱ्यावरची ओढणी काढून छातीशी घट्ट मिठी मारली. सुनैना येताच संतोषचेही लक्ष सानिकाकडे गेले आणि त्याने सुनैनाला विचारले की काय झाले. संतोषच्या त्या कृत्याचा सुनैनाला इतका राग आला की तिने ना जागेवर बघितले ना तिच्या पत्नीच्या कर्तव्याकडे आणि संतोषला जोरदार चापट मारली. आवाजाने सर्वांचे नाचणे आणि गाणे थांबले आणि सर्वजण आश्चर्याने सुनैना आणि संतोषकडे पाहू लागले. सुनैनाची थप्पड संतोषच्या गालावर इतकी जोरदार पडली की तो गालावर हात ठेवून सुनैनाकडे बघतच राहिला आणि तिथून काहीही न बोलता तो वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीच्या दिशेने आला आणि सुनैनाही त्याच्या मागे गेली. काय झाले ते कोणालाच समजले नाही, पण सुनैनाने संतोषला थप्पड मारल्याचे सर्वांनी स्पष्टपणे पाहिले. वर आल्यानंतर संतोषला वाटले की तो सुनैनावर आपली हुकुमशाही सहजपणे चालवेल, पण संतोष एका बायकोशी नाही तर आईशी समोरासमोर येणार होता. सुनैना वर येताच तो तिच्यावर रागावला आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलण्याची? मी तुझा नवरा आहे हे विसरलीस का? सुनैना म्हणाली की ही थप्पड मी माझ्या पतीवर नाही तर स्वतःच्या जन्मलेल्या मुलीला मूल म्हणून स्वीकार न करू शकणाऱ्या वडिलांना मारली आहे. ज्या वडिलांच्या समोर त्यांची मुलगी काही श्वासासाठी धडपडत होती पण तिचे वडील तिला वाचवत नव्हते. मुलगा आणि मुलगी यात फरक करणाऱ्या वडिलांना मी चापट मारली आहे, ज्याला स्वतःची सुद्धा एक बहीण आहे. सुनैनाच्या तोंडून हे उत्तर ऐकून संतोषला सुद्धा भीती वाटली की आज जर मी हिला काही बोललो जे तिच्या मुलीसाठी योग्य नाही तर ती आज मला मारून टाकू शकते. आणि तेवढ्यात शिवानी खालून धावत आली. तिने संतोष आणि सुनैना या दोघांना घाबरलेल्या आवाजात सांगितले की आजी खाली अचानक बेशुद्ध झाली आहे, तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये न्यावे लागेल. संतोष आणि सुनैना त्यांचे बोलणे अपूर्ण सोडून आजीकडे धावले, पण सुनैना आणि इतर सर्व महिला घरी होत्या. सुनैनाने सासूबाईंना विचारले की आजीला असे अचानक काय झाले? सुनैनाच्या सासूचा राग सातव्या गगनाला भिडला होता. तिने सुनैनावर जोरात ओरडले आणि म्हणाली की तिला अचानक काही झाले नाही, जे काही झाले ते तुझ्यामुळेच झाले आहे. सुनैना तिच्या सासूकडे आश्चर्याने बघू लागली. सुनैनाच्या सासूने सांगितले की तू सर्वांसमोर तुझ्या पतीवर हात उगारलास. हा धक्का आजीला सहन झाला नाही आणि ती बेशुद्ध झाली. मी देवाकडे प्रार्थना करते की तिला काहीही न हो, नाहीतर मी तुला कधीच माफ करणार नाही.
सुनैनाला आता सासूचा खूप राग आला होता. आज सासूलाही उत्तर द्यायला ती कमी पडली नाही. ती म्हणाली, मी तुमच्या मुलाला एक चपराक काय मारली, तुम्ही मला शिव्या घालतायच. आणि तुमचा मुलगा जो माझ्या तान्ह्या मुलीकडे एकदाही बघू शकला नाही, तिच्याकडे लक्ष देऊ शकला नाही, त्याच्या या कृत्यामुळे आज माझी मुलगी मेली असती तर? मी थप्पड मारून काय चूक केली? तुम्ही पण आई आहात आणि मी पण एक आई आहे. मग जर माझी चूक असेल तर चूक तुम्हीही करत आहात माझ्यावर रागवून. सुनैनाचं हे उत्तर ऐकून आज सुनैनाच्या सासूबाईंचंही बोलणं बंद झालं आणि ती गप्प झाली. ती तिच्या रूमवर गेली. सुनैनाचे हे रूप पाहून सासरच्यांना आश्चर्य वाटले की तिला काय झाले. काही वेळाने संतोषच्या वडिलांचा फोन आला आणि त्यांनी संतोषच्या आईला सांगितले की आजीला सकाळपासून काही न खाल्ल्याने चक्कर आले होते आणि आता ती बरी आहे, पण ती खूप अशक्त झाली आहे, त्यामुळे तिला 1-2 दिवस इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावे लागेल. आता सुनैनाच्या सासूबाईंची चूक अशी होती की संतोषचे वडील आजीला चक्कर येण्याचे कारण सांगत असताना त्यांनी फोन स्पीकरवर ठेवला होता, जो संतोषच्या आईने सुनैनावर केलेला आरोप चुकीचा असल्याचे सर्वांनी ऐकले होते. आजी सुनैनाच्या नव्हे तर स्वतःच्या निष्काळजीपणामुळे बेशुद्ध झाली होती, पण तरीही सुनैनाने जे काही केले त्यानंतर सर्वांचे वागणे सुनैनाकडे बदलले होते. कोणीही तिच्याशी छान बोलायचे नाही आणि तिलाही हे सगळं खूप विचित्र वाटायला लागलं होतं. आधीच संतोषची सगळं काही ठीक चालत नव्हतं आणि आता तर सासरच्या मंडळींनाही तिला नापसंत करायला सुरुवात केली होती. आता सुनैना गुदमरायला लागली होती त्या घरात. सुनैना हळूहळू घरच्या कामात मदत करू लागली आणि उरलेला वेळ तिची मुलगी सानिकासोबत घालवू लागली. 2 दिवस झाले आणि आता आजी पण घरी आली होती. सुनैना अजूनही तिच्या आजीच्या खोलीतच राहिली होती. तिला स्वतःच्या खोलीत जावंसं वाटत नव्हतं आणि आता ती तिची मुलगी सानिकाची आणि आजीचीही काळजी घेऊ लागली. पण तरीही तिला संतोषशी मोकळेपणाने बोलायचे होते. पण तिला स्वतःला खूप विचित्र वाटत होते की सध्या सगळ्यांनाच आजीच्या तब्येतीची काळजी आहे आणि अशा परिस्थितीत मी संतोषशी माझ्याबद्दल आणि त्याच्याबद्दल बोलले तर त्याला कसे वाटेल की मी फक्त माझ्याबद्दलच विचार करते. त्याला वाटेल की आजी घरी आजारी आहे, याने मला काही फरक पडत नाही. असो, संतोष माझ्यावर प्रेम करत नाही पण स्वार्थी म्हणून मी त्याच्यासमोर माझा मान का कमी करू? मी अजून काही दिवस वाट बघेन आणि तोपर्यंत आजीची तब्येत बरी होईल. असो, एकदा माझ्यावर आजी आजारी असल्याचा आरोप झाला आहे. माझ्या या प्रश्नामुळे संतोषचे आणि माझे नाते बिघडले, ज्यामुळे आजीला काही झाले तर मला कोणीही माफ करणार नाही. त्यामुळे काही दिवस गप्प राहणेच बरे. आणि मग सुनैना नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात गेली. सकाळी ती तिची कामे करत होती आणि मध्येच ती तिची मुलगी सानिका आणि आजीची काळजी घेत होती. अख्ख्या घरात फक्त आजीच होती जी सुनैनाशी छान बोलायची, तिची व्यथा समजून घ्यायची. बाकी सगळे सुनैनापासून दूर राहू लागले. आता हे सगळं सुनैनासाठीही खूप विचित्र होत होतं. एकाच घरात राहूनही सर्वजण तिच्याशी अनोळखी वागू लागले आणि आता कोणीही आपल्या मुलीचे फारसे लाड करत नव्हते. सुनैनाला हे सर्व सहन होत नव्हते आणि तिने काही दिवसांसाठी तिच्या आईकडे जायचे ठरवले.
आईवडिलांच्या घरी जाण्याचे तिने सासूला सांगितल्यावर सासूनेही सांगितले की तुला जिथे जायचे तिथे जा आणि तुला वाटेल तोपर्यंत तिथे राहा, इथे येऊ नको. आणि मग सुनैना आजीचे आशीर्वाद घेऊन तिची मुलगी सानिकासोबत तिच्या माहेरच्या घरी गेली. आता सुनैना तिच्या माहेरच्या घरी गेली होती, पण तिचं मन अजूनही सासरच्या घरीच होतं. तिला अजूनही संतोषची गरज होती, पण तिने संतोषसोबत जे काही केले त्यानंतर संतोष तिला कधीच माफ करणार नाही हे तिला माहीत होते. सुनैना जे नातं 2 वर्षांपासून घट्ट ठेवण्याचा प्रयत्न करत होती ते नातं एका क्षणात कसं तुटलं तिला स्वतःलाच समजत नव्हते. तिच्यासोबत हे कसे घडले. आता सुनैनाही तिच्या आईवडिलांच्या घरी आली होती आणि तिच्या सासूबाईंनीही स्पष्ट शब्दात सांगितले होते की तिला वाटेल तोपर्यंत तिने तिच्या आईवडिलांच्या घरी राहावे आणि आता फोन न करता स्वतःहून सासरी जाणं म्हणजे तिची उरलेली इज्जत गमावणं. आणि जर सुनैना संतोषने तिला न बोलावता परत केली असती तर संतोष स्वतःला बरोबर आणि सुनैनाला चुकीचं मानलं असतं आणि कदाचित सगळ्या कुटुंबाला सुनैनाबद्दलही तेच वाटलं असतं. सुनैनाला तिची आई म्हणाली की तू इथे पुन्हा काही काम सुरू कर आणि आमच्यासोबतच राहा, आम्ही तुला तिकडे पाठवणार नाही. ते कसले लोक आहेत जे आपल्या सुनेशी कसे वागताय, तर आपल्याच मुलाचा दोष आहे. सुनैना म्हणाली, जाऊ दे आई, कदाचित हे माझ्या नशिबात असेल. सुनैनाची आई म्हणाली, हे तुझ्या नशिबात आहे, पण तुझ्या मुलीचे काय? तिचं नशीबही तुला घडवावं लागेल. सुनैना म्हणाली की आई, मला माझ्या मुलीबरोबर काही काळ एकटे राहायचे आहे. सुनैना तिथून आत निघून गेली. तिला असे वाटले की तिच्या निघून गेल्यानंतर संतोषला तिची कमतरता जाणवेल आणि काही दिवसात तो तिला परत घ्यायला येईल. पण सुनैनाचा संपूर्ण महिना तिच्या माहेरच्या घरी गेला होता, परंतु तिच्या सासरच्यांपैकी कुणीही तिची कोणतीही बातमी घेणे आवश्यक मानले नाही. तोपर्यंत कोणीही तिची मुलगी सानिकाला भेटायला आले नव्हते. सुनैनाला आता तिच्या माहेरी येण्याचा निर्णय चुकीचा वाटू लागला. तिने विचार करण्यास सुरुवात केली की मी बरेच चुकीचे निर्णय घेतले आणि नंतर मला ते भोगावे लागत आहे. सर्वप्रथम पालकांच्या निवडीने लग्न करणे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आणि आता आणखी एक चूक मोठी केली ज्यामुळे मी सासर सोडून माहेरी आले. आता काय करावे? मी सोडले पाहिजे का संतोषला? मी घटस्फोटाचा पेपर पाठवायचा का? पण मी माझ्या सासरचे आणि माझ्या पतीशिवाय जगू शकते? माझ्या नवऱ्याने माझ्यावर प्रेम केले नाही, परंतु मी तर फक्त त्याच्यावरच प्रेम केले. बरं, मी त्याच्यापासून वेगळे कसे राहू शकते? सुनैना खूप विचार करण्यास सुरुवात करू लागली, इतके की हळूहळू तिचे आरोग्य बिघडू लागले. ती तिच्या जीवनाबद्दल अजिबात ठरवू शकली नाही. तिने आपल्या जीवनाचे 2 निर्णय घेतले होते आणि तेही चुकीचे. म्हणून आता तिला निर्णय घेण्यास खूप भीती वाटत होती. एके दिवशी तिची आई दूर राहू शकली नाही आणि तिने सुनैनाला सांगितले की जर तुला वाईट वाटणार नसेल तर मी एक गोष्ट सांगू शकते. सुनैना म्हणाली की आई, आता काहीही वाईट वाटत नाही, तुला जे काही बोलायचे आहे ते सांग. सुनैनाची आई म्हणाली की असं असू शकतं की संतोषचं बाहेरच्या कोणाशी तरी अफेअर आहे ज्यामुळे त्याला तू आवडत नाही. कारण असे बरेचदा घडते बेटा, जेव्हा नवरा बायकोकडे लक्ष देत नाही तेव्हा कोणीतरी त्याच्या मनात श्वास घेत असते. देव न करो हे खरे असावे, पण ज्या पद्धतीने संतोष तुझ्याशी वागतो जणू काही त्याने आपल्या आईवडिलांची आणि कुटुंबाची इज्जत वाचवण्यासाठी तुझ्याशी लग्न केले आहे. पण तो आता तुला स्वीकारू शकत नाही. तो कुणाला तरी गुपचूप भेटतो असे तुला कधी वाटले आहे का? किंवा संतोषबद्दल तू विचित्र वाटणारे काही पाहिले आहे का? सुनैना म्हणाली, नाही आई, मी संतोषला जेवढे समजले आहे तो तसा स्वभावाचा नाही आणि तो बहुतेक वेळा घरीच असतो.
कोर्टाच्या वेळेसाठी तो सकाळी लवकर निघतो आणि संध्याकाळी 8 वाजता घरी येतो आणि मग पुस्तक वाचून झोपतो. सुनैनाची आई म्हणाली की तुझा विश्वास आहे की नाही, पण मला तर संतोषच्या चारित्र्यावर संशय आहे. सुनैना म्हणाली, आता मी काय करू आई? मी त्याला घटस्फोट द्यावा का? सुनैनाची आई म्हणू लागली, तू नक्कीच त्याला घटस्फोट देशील, पण आधी जाणून घे की काय प्रकरण आहे. सुनैना म्हणाली, मी काय करू? मी आता त्याच्यावर लक्ष ठेवू का? पण जर मी त्यांचा पाठलाग केला आणि त्यांनी मला ओळखले तर ही एक मोठी समस्या होईल. सुनैनाची आई म्हणाली, काळजी करू नकोस, तुझ्या काकांचा एक मित्र आहे, तो वकील आहे. थांब, मी त्यांच्याशी बोलते आणि तुला सांगते. आणि हे बोलून सुनैनाची आई तिथून निघून गेली. असं असलं तरी सुनैनाच्या आयुष्यात जे काही चाललंय त्याचा तिला त्रास कमी नव्हता. पण आता तिच्या आईने संतोषच्या बाह्य प्रकरणाबद्दल बोलून सुनैनाला अधिकच काळजीत टाकले होते. पण तिला माहीत होतं की तिची आई काय म्हणत होती हे सुद्धा खरं आहे. जर नवरा बायकोला वागवत नाही तर काहीतरी चुकीचं असेल. आणि आता सुनैनाला कुठलाही चुकीचा निर्णय घ्यायचा नव्हता. म्हणून तिने विचार केला की संतोषचं चारित्र्य कसं आहे हे एकदा कळालं की मग मीही निर्णय घ्यावा. आईच्या सांगण्यावरून ती हे सर्व करत होती, पण संतोष असा निघू नये म्हणून ती देवाकडे वारंवार विनवणी करत होती, कारण मला त्याच्या उदासीनतेची काळजी वाटत होती. मी त्याचे रुक्ष वागणे सहन करेल, पण त्याची बेवफाई नाही. सुनैनाची आई तिच्या काकांशी बोलली होती आणि ते म्हणाले की मला एक आठवडा वेळ द्या, मग मी सांगेन काय प्रकरण आहे. सुनैनापासून एक क्षणही सुटत नव्हता आणि आता प्रतीक्षा आठवडाभराची होती. सुनैना तिच्या मुलीसोबत दिवसभर हसत खेळत असायची, पण रात्री तिला संतोषची खूप आठवण यायची. तिला खूप एकटं वाटत होतं. मुलीला जन्म देऊनही तिला अपूर्ण वाटत होते. आता तिला वाटायला लागलं होतं की कदाचित तिच्या नशिबी नवऱ्याचं प्रेम नाही. 3 ते 4 दिवस गेले, पण सुनैनाची अस्वस्थता वाढत होती. पण एक दिवस अचानक सुनैनाच्या सासरचा फोन आला. बोलता बोलता कळले की सुनैनाच्या आजीची तब्येत पुन्हा बिघडली आहे आणि ती सुनैनाला भेटण्यासाठी खूप आग्रही आहे. त्यामुळे सुनैनाला सासरी परत जावे लागेल. हे ऐकून सुनैनाच्या सासरच्या घरी जाण्याची संधी मिळाल्याचं वाटलं. तिला तिच्या आजीच्या तब्येतीबद्दल खूप वाईट वाटत होतं, पण तिला सासरी जाण्याची इच्छा बऱ्याच वेळापासून होती. सुनैनाने लवकरच तिची बॅग भरली आणि आईला सर्व काही सांगून ती आपल्या सासरच्या घरी निघून गेली. सासरच्या घरी गेल्यावर तिला अनेक वर्षांनी आपल्या घरी परतल्यासारखं वाटत होतं. तिने आता आपल्या आईच्या घराला आपलं घर मानले नाही. तिला तिच्या पतीचं हे अंगण आपलं घर आणि हे जग वाटत होतं. ती पटकन तिच्या खोलीत गेली, जिथे सर्व काही तसेच होते जसे तिने सोडले होते. ती तिच्या खोलीत बसून खूप वेळ रडत राहिली की माझ्याकडून घर सोडून काय मोठी चूक झाली. मग तिने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि लगेच हॉस्पिटलला निघून गेली. रुग्णालयात पोहोचल्यानंतर तिने पाहिले की तिची आजी ICUमध्ये दाखल आहे. आजीची अशी अवस्था पाहून तिला खूप वाईट वाटले. तिचे सासू, सासरे आणि जेठानीही हॉस्पिटलमध्ये होते. सुनैनाने सगळ्यांच्या पायाला स्पर्श केला, पण कोणीही सुनैनाला आशीर्वाद दिला नाही की तिच्याशी काही बोलले नाही. काही वेळाने डॉक्टरांनी सुनैनाला तिच्या आजीला आत भेटायला सांगितले. सुनैनाने आपली मुलगी सानिकालाही सोबत घेऊन आजीचे पाय स्पर्श करून आशीर्वाद घेतले. आजीने तिला जवळ येण्यास सांगितले. सुनैना येऊन तिच्या जवळ बसली आणि तिला बघून आजीने तिच्या चेहऱ्यावरचा मुखवटा काढला आणि सुनैनाला सांगितले की तिचा प्लॅन सफल झाला ना?
सुनैना आश्चर्याने आजीकडे पाहू लागली. आजी, मला काही समजले नाही. आजी म्हणाली की तू गेल्यानंतर यापैकी कोणीही तुला फोन करणार नाही हे मला माहीत होतं आणि मी संतोषला लहानपणापासून ओळखते आणि मला हेही माहीत होतं की तू इथून निघून गेलीस तरी तुझं मन अजूनही इथेच आहे. मला वाटले होते की तुझी इच्छा असूनही तू येणार नाहीस आणि मीही आता खूप म्हातारी झाले आहे बेटा. नवरा नसताना हे बाहेरचे लोक किंवा घरातील लोकही स्त्रीला मान देत नाहीत. मग मी त्यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन तुला फोन कसा करू शकेन? तेव्हा माझ्याकडे एकच पर्याय होता. मी स्वतःला आजारी करून तुला परत बोलावले. हे ऐकून सुनैना आजीच्या छातीवर रडायला लागली. ती म्हणाली, आजी, तुम्ही हे सगळं माझ्यासाठी का केलंस? या सगळ्यात तुमचा जीवही जाऊ शकला असता. आजी म्हणाली, असो, या म्हाताऱ्या शरीराचा आता काही उपयोग नाही, निदान तुला तरी उपयोग झाला असता. सुनैना म्हणाली, मला समजत नाही आहे आजी, मी कोणत्या शब्दात तुमचे आभार मानू? तुमच्या या उपकाराची परतफेड मी पुढच्या जन्मीही करू शकणार नाही. आजी म्हणाली की मला तुझे दुःख चांगले समजते, कारण तू जे काही सहन करत आहेस ते मी पण सहन केले आहे. मग सुनैनाने आजीची ओळख सानिकाशी करून दिली आणि मग त्या दोघींनी सानिकाशी खेळायला सुरुवात केली. सुनैना म्हणाली की आजी, आता तुझी इच्छा पूर्ण झाली, आता मी घरी जाऊन तुमची खूप काळजी घेईन. दरम्यान सुनैनाच्या आईचा फोन तिच्या फोनवर आला. सुनैनाने तिच्या आईचा फोन उचलला तेव्हा तिच्या आईने सांगितले की सुनैना, तुझा नवरा स्पष्ट चारित्र्याचा आहे, त्याचे कोणाशीही अफेअर नाही, ना ऑफिसमध्ये ना बाहेर ना कुठेही. मला माफ कर सुनैना, मला तुझ्या नवऱ्यावर शंका होती. सुनैना म्हणाली, माफी मागू नकोस आई, तुला फक्त माझी काळजी होती आणि प्रत्येक पालकांना त्यांच्या मुलीची काळजी असते आणि तूही तसंच केलंस, त्यात काहीच चुकीचं नव्हतं. बरं झालं आई, माझ्या मनालाही समाधान वाटलं की माझा नवरा आकडू असला तरी आणि आमचं नातं एवढं बिघडल्यानंतरही त्याने माझ्याशिवाय कोणालाच जवळ येऊ दिलं नाही. यानंतर सुनैनाने काय निर्णय घेतला हे बघण्यासाठी आपण बघूया पुढचा भाग. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत आधी पोहोचेल. धन्यवाद.